शन्तनु
ते
सर्वदा
समुद प्रार्थयामहि भव शतायुषी, प्रार्थयामहि भव शतायुषी.
प्रार्थयामि।
ईश्वर सदा त्वं च रक्षतं पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय, पुण्यकर्मणा कीर्तिमर्जय.
सेव्हन्टीनला पण सेट कलर म्हणतो.
जीवनं तव भवतु सार्थकं, जीवनं तव भवतु सार्थकं, भवतु सार्थकं, भवतु सार्थकम्.
ग्रीन किंवा तुझ्या कंपार्टमेंट सारखा लाईट.
धन्यवाद, धन्यवाद सर्वांना.
कंटिन्यू.
संपूर्ण शतायुषी परिवाराला धन्यवाद. मला ज्या शुभेच्छा आणि आशीर्वाद दिलेत वाढदिवसानिमित्त, त्याबद्दल सर्वांना खूप खूप धन्यवाद. मी बाळकृष्ण परब, राहणार कुडाळ. अं, मला लिंक प्रतीक्षा अं, हडकर मॅडम कडून मिळाली आणि मला प्रॉब्लेम होता वजनाचा.
हम्म.
माझा आधी मुळात आठ नऊ मध्ये कॅन्सर झाला होता, काखेतली गाठ होती, मानेकडे होती. आणि त्यानंतर मला जे किमोथेरपी आणि रेडिएशन मिळालं, त्यामुळे नंतर मला साईड इफेक्ट्स खूप झाले. माझ्या पायामध्ये पोटापासून पायापर्यंत सेन्सेशन लॉसेस झाले. अं, पण मध्ये मी ती रिकव्हरी केली थोडी अं, अं, सुदर्शन क्रिया करून वगैरे. पण प्रॉब्लेम राहिल्यानंतर मग माझ्या चालण्याचा, अ, हल अंग हलकं नसल्यामुळे मला च- चढ उतार करायला किंवा धावपळ व्हायला जरा थोडा त्रास व्हायचा. अं, कारण माझ्याकडे दोन तीन डिपार्टमेंट्स होती. आज आता अठ्ठावन्न वर्ष पूर्ण झाली माझी. अं, मी जुलैमध्येच रिटायरमेंट मी घेतली, माझे काही प्रॉब्लेम निर्माण झाल्यामुळे. पण अं, गेल्या डिसेंबरमध्ये मी शतायुषीला जॉईन झालो आणि माझं वजन एक पंच्याहत्तरहून आता पासष्ट ते सहासष्टच्या दरम्यान राहिलेलं आहे, म्हणजे स्टेबल राहिलेलं आहे. तसं आपला जो आहार आहे तो मी रेग्युलर फॉलो करतो. मला शुगर चा प्रॉब्लेम होता, दुपारनंतर म्हणजे जेवल्यानंतरची वाढलेली असायची, आता ती नॉर्मल आहे. कालच मी करून घेतला रिपोर्ट, सकाळची एकोणनव्वद आहे फास्टिंगची आणि पीपीआय एकशे पंधरा. साठ मिलीग्रामची गोळी चालू होती पहिली. गेल्या तीन महिन्यात मला ती हळूहळू करून कमी करून तीस मिलीग्रामवर आणली आहे. आता सिंगल एक गोळी आहे दुपारची. अं, बाकी माझे प्रॉब्लेम आता फ- फक्त राहिला आहे, फक्त माझा I pressure जो आहे तो मेंटेन होत नाहीये. डोळ्याचा प्रेशर जो राहतो राहायला पाहिजे, त्यामुळे मला डोळ्याचा जरा त्रास वाटतो. आणि पायाचा आहेच, चालण्याचा थोडासा आहे, पण अं, सकाळचा योग संजीवनी एक तास आणि एक तास चालणं हे जवळजवळ म्हणजे ऍडजस्ट करतो मी. आज नाही मला शक्य झालं, आज संध्याकाळी करणार. पण सकाळी मी आता हल्ली आता हे पाच सहा दिवस मी या काकड आरतीला जातो, मला ते जरा बरं वाटतं, शांत होतं मन. <laughs>
ओके.
हो, हो.
हा, काय नाही परब सर, परवा शेट्टी सरांनी दिलेलं आपलं फ्युअल इन्फॉर्मेशन ऐकलं ना का नाही चेक करा. हडकर ताईंना बोला त्याच्याबद्दल, ते पण हे करा.
हां, हां.
जसं जसं डायबिटीस कंट्रोल होत राहील त्या त्या पद्धतीनं या दोन्ही तुमचे जे चॅलेंजेस आहेत ना त्याच्यावर वर्क होईल. सगळ्यात मेन महत्वाचं, तुम्ही बाकी साधना संध्याकाळी पण करू शकता, पण सकाळची ओंकार साधना आहे ना ते मिस करू नका.
हां.
कारण ओंकार साधनेमध्ये जे काय व्हायब्रेशन निर्माण होणार आहे ते तुमचं डोळ्याचं काय पूर्ण कवटीच्या अवयवांवर त्याचा इम्पॅक्ट पडणार आहे, त्याचे खूप परिणाम छान आहेत, त्यामुळं ते मिस करू नका. तुमचा जो Result आहे तो अजून the best येण्यासाठी तुम्हाला त्या सगळ्या गोष्टी उपयोगी पडतील.
Okay sir.
ओके, चलो जोरदार क्लॅप करू आपण परब सरांचा.
धन्यवाद.
फुगलेलं होतं, जेवण जात नव्हतं, झोप येत नव्हती.
हम्म.
आता हे आपलं औषध चालू केल्यापासून दहा बारा दिवसात पोट वगैरे साफ व्हायला लागले.
हम्म.
जरा जरा भूक पण वाढायला लागली आहे. पूर्वी भूकच लागत नव्हती, जेवायला येत नव्हतं, झोपायला येत नव्हतं.
ओके, झोपायला काय येत नव्हतं सर?
आणि ते हा
झोपायला काय येत नव्हतं? काय झोप येत नव्हती?
ते पोटात पोट फुगलेलं होतं, त्यामुळे सगळं अस्वस्थ.
हा, म्हणजे पोटामुळे अस्वस्थ. ओके.
किडनीला प्रॉब्लेम होता,
हम्म.
पण लिव्हरला पण प्रॉब्लेम होता.
ओके, ह्या पंधरा दिवसामध्ये किती फरक पडलाय?
हा, फरक पडलाय भरपूर. म्हणजे भूक लागते, सूज सगळी गेलेली आहे, पूर्वपदावर आल्यासारखं वाटतंय आता सध्या. माझं वय आता एकाहत्तर आहे.
ओके. एकाहत्तर मध्ये काम भारी करायला लागलेत बरं काही सर, श्रद्धेनं करायला लागलेत, विश्वासानं करायला लागलेत. स्वतः कुणावर तरी विश्वास ठेवावा लागतो, तसं या सरांनी विश्वास ठेवला. डॉक्टर प्रसाद सर, त्यांचे रिपोर्ट काय आहेत सांगा.
ते त्यांना ज्यावेळेला पहिल्यांदा मी बघितलं होतं ते खूपच असं त्रस्त होते आणि त्यांचं ना किडनीची क्षमता कमी होती. म्हणजे आता पण आहे, पूर्ण अजून झालेली नाही आहे. ती किडनीच्या क्षमतेचं आपण टेस्ट करतोय, ते क्रिएटिनाइन म्हणून असते. ते सुरुवातीला ज्यावेळेला मी बघितलं होतं त्यावेळेला एक वन पॉईंट सेव्हन होतं. त्यांना आपल्यामध्ये जे फक्त त्यांना चालण्याजोगे जे फ्युएल आहे तेवढंच आपण त्यांना दिलं, फॉर्म्युला वन, आणि काल त्यांना डायनोशेक ऍड केले, मल्टीव्हिटॅमिन. ह्या त्यांच्या किडनीच्या स्पंजची क्षमता वाढवणारे जे जेवढे आपल्याकडे फ्युएल आहेत तेवढंच त्यांना ऍड केलं आणि पंधरा दिवसातच त्यांचं वन पॉईंट सेव्हन क्रिएटिनाइन वरून काल त्यांचं चेक केलं, वन पॉईंट फोर वरती आले आणि ते आधीपेक्षा थोडंसं फ्रेश पण वाटायला लागले. मला एवढी त्यांच्यातली सुधारणा अपेक्षित शंभर टक्के नव्हतं, पण त्यांनी स्वतःवरती बरोबर छानपैकी काम केले. अजय गुजर सरांनी त्यांना मदत पण केले, त्यामुळे त्यांना छान रिझल्ट यायला लागले ते.
हो, अजय गुजरनी जसं मदत केलंय तसं त्यांच्या बायकोनं पण त्यांना लई मदत केलंय माहितीये काय. आणि त्याच्यामुळं या याचा रिझल्ट आहे की त्यांना भारी रिझल्ट. किती केअरिंग होत्या माहितीये का, मी ज्या वेळेला त्यांना भेटले ना ते किती काळजी करत होत्या.
हा, आणि त्याच्यामुळे खूप भारी रिझल्ट आलाय. होतं आपल्यावर, म्हणून मी कायम म्हणत बॉडी हील होते वेळीच केलं तर. वेळ निघून गेल्यानंतर सगळ्या गोष्टींवर आपण काम करत बसतो आणि त्रस्त असतात सगळेजण. घ- म्हणजे आपण तर असतोच असतो, पण बाकीचे पण सगळे त्रस्त होतात आपल्यासाठी. त्याच्यामुळे आपलं आरोग्य चांगलं राहिलं तर अख्ख्या घराचं आरोग्य चांगलं राहतं. हंड्रेड अँड वन पर्सेंट याच्यामध्ये जे आहेत नॉर्मल पर्यंत येऊ शकतात, कारण त्याच्यासाठी थोडासा वेट. पंधरा दिवसामध्ये इतका भारी रिझल्ट. सगळे लोक पंधरा दिवसात एवढा भारी रिझल्ट आल्यानंतर अन्नाला औषधच म्हणणार ना. कारण का की त्यांनी काय सांगितलं, मी हे औषध चालू केलं. हे औषध नाही आहे, हे सकस संतुलित आहार आहे. ज्या गोष्टींची आपल्याला गरज आहे त्या गोष्टी आजकाल ताटातनं हरवलेत आपल्या. हरवलेत म्हणजे काय की ते मिळत नाही आहेत, कारण शेतात जमिनीतच नाही आहे. त्याच्यामुळं ज्या वेळेला आपल्या पेशीला काय पाहिजे त्या गोष्टी आपण प्रोव्हाइड करतो, जसं माहोल पाहिजे तसं क्रिएट करतो, त्यावेळेला बॉडी परत ओके वर्क करायला लागते. आणि तेच त्यांच्या बाबतीत झालंय, कारण आपल्या पेशी पेशींना काय पाहिजे ती रिक्वायरमेंट कम्प्लीट करायला लागलोय. खूप लिमिटेशन्सनी आम्ही त्यांच्यावर काम केलंय, म्हणजे असं नाही आहे की खूप काहीतरी सगळंच केलं नाही. म्हणूनच जी न्यूट्रिशन आहे ना, त्या न्यूट्रिशनला तोंड नाही, पण जी व्यक्ती देते त्याला त्याचं नॉलेज असायला पाहिजे. खूप लोक आम्हाला म्हणतात ऑनलाईन वर घेऊ का, काही लोक विचारतात, काही लोक म्हणतात मग ऑनलाईनला एवढ्याला मिळतंय मग तेवढ्याला का घ्यायचं नाही, मग घ्या जावा. कारण ऑनलाईन काय करतंय आणि ऑफलाईन काय करतंय हे कळत नाही. कारण ऑनलाईन वरनं जर यांनी घेतलं असतं आणि स्वतःला चालू केलं असतं तर हे सगळं चाललं असतं का त्यांना? बिलकुल चाललं नसतं. त्यामुळं जे पर्सनलाइज करायला लागतं ते नॉलेज लागतं, तो जो फॉलोअप लागतो तो पॉवरफुल तगडा घेतल्यामुळं हे रिझल्ट आहे. त्यामुळे भारी रिझल्ट आहे. सुधाकर सर, तुम्हाला तुमची फॅमिलीनं तुमची भारी केअर केल्या, गुजर सरांनी केल्याच बरं का, कारण ते जर नसते तर आपल्याला हे भेटलंच नसतं. त्यामुळे जोरदार क्लॅप करू आपण या सगळ्यांसाठी. ओके.